मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये होणार आहे नॉमिनेशन टास्क आणि कोणते सदस्य आहेत ते नॉमिनेट होऊ शकतात यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचचा आजचा एपिसोड संपला आणि उद्याच्या एपिसोडचा आपल्याला प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते की घरामध्ये आहे ते नॉमिनेशन टास्क होताना दिसते आणि सदस्य आहेत ते आपल्याला हा टास्क खेळताना दिसत आहेत. तर मित्रांनो, नॉमिनेशन टास्क अशा प्रकारे आहे की फोटो असलेली चर्चापत्र आहेत ती सदस्यांसमोर ठेवण्यात आलेली आहेत आणि सदस्यांना प्रत्येकी दोन सदस्यांना नॉमिनेट करायचं आहे आणि ती चर्चापत्र आहेत ती फाडून कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकायची आहेत. तर मित्रांनो, वर्षाताई निक्की चर्चापत्र फाडून टाकताना आपल्याला दिसत आहेत. तर आता हे पूर्ण टास्क आहे नॉमिनेशनचं, ते पाहणं खूप उद्या मजेशीर असणार आहे. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या प्रोमोबद्दल की घरामध्ये कोणते कोणते सदस्य आहेत ते नॉमिनेट होऊ शकतात, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.